बघा, दोन समरूप त्रिकोणाच्या संगत भुजांचे गुणोत्तर 2:5 आहे. लहान त्रिकोणाचे क्षेत्रफळ 64 चौसेमी असेल तर मोठ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती असा प्रश्न सोडवायचा कसा सर? दोन समरूप त्रिकोण आहेत, उदाहरणार्थ ह्या आकृत्या समरूप आहेत असं गृहीत धरू आणि या दोन समरूप त्रिकोणाच्या भुजांचं, कशाचं हो, भुजा म्हणजे बाजू, दोन समरूप त्रिकोणांच्या संगत असलेल्या भुजा आणि त्यांचं गुणोत्तर 2:5 आहे. संगत म्हणजे उदाहरणार्थ ही भुजा आणि ही भुजा, ही भुजा आणि ही भुजा, लक्षात घ्या, ह्या संगत असलेल्या भुजा, या बाजूची संगत बाजू ही, या बाजूची संगत बाजू ही, अशा पद्धतीने, असा त्याचा अर्थ. दोन समरूप त्रिकोणाच्या ह्या संगत भुजांचं गुणोत्तर 2:5 असं गणित म्हणते. आता गणितानं पुन्हा पुढं असं म्हटलं की लहान त्रिकोणाचं क्षेत्रफळ 64 चौसेमी. लहान त्रिकोण म्हणजेच ज्या भुजांचं गुणोत्तर लहान तो त्रिकोण लहान, आणि त्या लहान त्रिकोणाचं इथं क्षेत्रफळ दर्शवलं 64, ते लहान गुणोत्तराखाली मांडा. प्रश्न, मोठ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ किती? प्रश्नचिन्हाच्या जागी येणारं पद संख्या, अर्थात मोठ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ किती याचा शोध घ्यायचा कसा लेकरांनो? हे जे भुजांचं गुणोत्तर दर्शवलं या गुणोत्तराच्या वर्गाच्या प्रमाणात क्षेत्रफळाचं गुणोत्तर असते. भुजांच्या म्हणजे संगत भुजांच्या वर्गाच्या प्रमाणात समरूप त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर असते. हे वाटल्यास लिहून घ्या. काय लिहिलं? संगत भुजांच्या वर्गाच्या प्रमाणात म्हणजे गुणोत्तराच्या वर्गाच्या प्रमाणात. इथं गुणोत्तराच्या, संगत भुजांच्या गुणोत्तराच्या वर्गाच्या प्रमाणात, संगत भुजांच्या गुणोत्तराच्या वर्गाच्या प्रमाणात, सॉरी, वर्गाच्या प्रमाणात समरूप त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर असते. आता संगत भुजांचं गुणोत्तर आहे 2:5. इथं 2चा वर्ग 5चा वर्ग करा. मग आता इथं 2चा वर्ग 4 आणि 5चा वर्ग 25. लक्ष द्या, संगत भुजांचं जे गुणोत्तर आहे त्या गुणोत्तराचा वर्ग करा, त्यांचा वर्ग 4:25, अर्थात 4:25 हे त्या दोन समरूप त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर तुमच्या लक्षात आलं असावं. मग हे गुणोत्तर 4:25 इथं मांडा, गुणोत्तर 4 म्हणजे 64, हे क्षेत्रफळाचं गुणोत्तर बरं का त्या दोन समरूप त्रिकोणाच्या. गुणोत्तर 4 तेव्हा 64, गुणोत्तर 25 तेव्हा काय, असा प्रश्न मनाशी करत असताना याचा त्रैराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, जसं की 64चा लेकरांनो 25 सोबत छेदस्थानी 4 तिरपा गुणाकार. आता 4 गुणिला 16 64 आणि 16 गुणिला 25 हा गुणाकार म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर. 16 पंचे 80, 8, 16 दोन्ही 32 आणि 8 40 चौसेमी हे असेल त्या मोठ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ. मोठ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ किती असा प्रश्न, 400 चौसेमी. लक्षात घ्या. आणि हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. त्रिकोणावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.